लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर चंद्रकांत खैरे यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर पुन्हा दडी निर्माण झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख असलेले अंबादास दानवे यांनी लोकसभा निवडणुकीत जबाबदारी पार पाडली नाही, अशी टीका चंद्रकांत खैरे यांनी माध्यमांशी बोलताना केली. खैरे म्हणाले की, पक्षात गटबाजी झाल्याचा संशय, यासंदर्भात उद्धव ठाकरे यांना मी भेटणार आहे. उद्धव सेनेचे येथील जिल्हाप्रमुख अंबादास दानवे यांनी लोकसभेची उमेदवारी मागितली होती. मात्र पक्षाने खैरे यांना उमेदवारी दिल्याने अंबादास दानवे नाराज होते. तेव्हा दानवे यांनी खैरे यांचा प्रचार करणार नाही, मी पक्षाचा प्रचार करीन असे स्पष्टपणे सांगितले होते. यानंतर पक्षप्रमुखांना दानवे यांची समजूत काढण्यात यश आलं होतं. आतापासून काहीतरी केले पाहिजे. एक जिल्हाप्रमुख आजारी आहेत, दुसरे जिल्हाप्रमुख हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते येथे यायचे, 10 मिनिटे थांबायचे आणि जायचे. मी एकटा पडलो. मी एकटाच काम करत होतो. दानवे आता मोठे झाले आहेत, आणखीन मोठे व्हावे, पण ते जिल्हाप्रमुख आहेत, परंतु त्यांनी लक्ष दिले नाही. अंबादास दानवे हे बुधवारी अभ्यास दौऱ्यासाठी परदेशात गेल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.